प्रोडक्ट म्हणण्यापेक्षा मी म्हणेन आज आपण डायबिटीज या आजारावर डिस्कस करणार आहे. या आजारावर कुठले प्रोडक्ट आपण घेतले पाहिजेत, कुठले मेडिसिन्स, कुठल्या डोसेस मध्ये, कारण योग्य डोस पण फार गरजेचं असतं. औषध आहे आणि ते घ्यायचंय एवढंच नाही, तर ते योग्य डोस मध्ये आणि योग्य वेळी हे गेलं पाहिजे, तरच त्याचा इफेक्ट चांगला होतो. ठीक आहे, तर त्या हिशोबाने आज आपण बघणार आहोत डायबिटीज या आजाराबद्दल बोलणार आहोत. तर सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या सनेजच्या या डायबिटीज केअर या सेशनमध्ये. आज आपण बोलणार आहोत डायबिटीज बद्दल आणि मी स्क्रीन इथे शेअर करते. I hope सगळे एन्जॉय करतील आणि सगळे नोट डाऊन पण करतील. जसं आपल्याला आता अश्विनी कदम मॅम बोलल्या, सगळ्यांनी जर नोट डाऊन करून घेतलं तर तुम्हाला तुमचे जे बरेचसे डाऊट आहेत आज इथे क्लिअर होतील. तुम्हाला अजून काही डाऊट्स असतील या रिलेटेड तर तसं तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता नंतर, पण बरेचसे डाऊट्स मी तुमचे इथे क्लिअर करेन आज. एकतर आपण आधी समजून घेऊया डायबिटीज काय आहे. ना, डायबिटीज ऍक्च्युअली एक लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे आणि डायबिटीज एक आजीवन राहणारी अशी एक व्याधी आहे. ठीक आहे, एकदा तुम्हाला डायबिटीज झालं तर हे समजू नका की ते रिव्हर्स झालं किंवा आमची शुगर आता नॉर्मलला आली आहे म्हणजे आता आम्ही डायबेटिक नाही. ही खूप मोठी गैरसमज आहे. हा, तुमची शुगर जर नॉर्मलला आली आहे आणि तुमचे शुगर नॉर्मल राहत आहेत विदाऊट मेडिसिन्स, विथ मेडिसिन्स, तर हे समजून घ्या की तुम्ही डायबेटिक आहात, तुमची शुगर नॉर्मलला आहेत म्हणजे तुमचे ऑर्गन्स हे सेफ आहेत. डायबिटीजमुळे होणारे जे बाकीचे व्याधी आहेत ते तुमच्या अवयवांना होणार नाहीत, परंतु तुम्ही पुन्हा तुमचे शुगर लेवल्स वाढवू शकता जर तुम्ही तुमची काळजी व्यवस्थित घेतली नाही. त्यामुळे व्यवस्थित काळजी घेणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही योग्य पथ्य पाळले, योग्य,
Recording in progress.
तर तुमचे शुगर लेवल्स नेहमी नॉर्मल राहतील आणि पुन्हा पुन्हा तुम्हाला इन्सुलिन किंवा हायर ओरल हायपोग्लायसेमिक एजंट्स म्हणजे ॲलोपॅथिक डायबिटीसच्या गोळ्यांची गरज पडणार नाही. पण जर तुम्हाला खरंच वाटते की आपल्याला डायबिटीस गोळ्यांची गरज पडू नये, आपले शरीरातले सर्व अवयव हे हेल्दी राहावे आणि आपल्याला इन्सुलिनचे डोस कमी व्हावेत किंवा बंद व्हावेत, तर त्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे त्याबद्दल आपण बोलूया. एकतर डायबिटीज हे जे आजार आहे एक जीवनशैली संबंधी आजार आहे. जर तुम्ही तुमचे लाईफस्टाईल व्यवस्थित फॉलो नाही केले तर डायबिटीज होणार. तेच तर जर तुम्ही तुमचे लाईफस्टाईल व्यवस्थित फॉलो केले तर तुम्हाला डायबिटीज हा आजार नाही होणार, किंवा इन केस झालाच तर ते तुमचे शुगर लेवल्स कंट्रोलमध्ये राहतील आणि तुमचे डायबिटीजमुळे होणारे जे कॉम्प्लिकेशन्स आहेत ते होणार नाही.
मला दोनच प्रश्नांची
तर योग्य लाईफस्टाईल म्हणजे काय?
योग्य लाईफस्टाईल म्हणजे सकाळी लवकर उठणे, कमीत कमी 1 तास तरी व्यायाम करणे, प्रॉपर व्यायाम करणे, घाम निघाला पाहिजे असा तो व्यवस्थित व्यायाम करणे, त्यानंतर लवकरात लवकर आहार घेणे, प्रॉपर आहार. डायबिटीजच्या पेशंटनी थोडं थोडं आणि वारंवार खाल्लं पाहिजे. एरवी मी सांगत असते तुमचं जे ब्रेकफास्ट किंवा तुमचा जो सकाळचा नाश्ता असतो तो हेवी पाहिजे, पण डायबेटिक पेशंटच्या बाबतीत तसं नाहीये. डायबेटिक पेशंटनी नेहमी थोडा आणि वारंवार असा आहार घेतला पाहिजे, कारण त्यांची जी पचनक्रिया आहे ती कमजोर झालेली असते. पचनक्रिया कमजोर असल्यामुळे त्यांना एका वेळेला जास्त अन्न पचत नाही किंवा शुगर लेवल त्यांची सडनली रेज होते. ते शुगर लेवल रेज होऊ नये आणि अन्न व्यवस्थित पचन व्हावं यासाठी त्यांनी थोडा आणि वारंवार आहार घेतला पाहिजे. त्यामुळे त्यांचा सकाळचा जो नाश्ता आहे तो प्रोटीन रिच नाश्ता असला पाहिजे. प्रोटीन रिच नाश्ता म्हणजे त्यांनी भिजवलेले कडधान्य खाऊ शकतात किंवा ते अंडी खाऊ शकतात जे नॉनव्हेज खातात ते, ठीक आहे. परंतु ते त्यांनी ब्रेड, बटर, मैद्याचे पदार्थ किंवा बेकरीचे पदार्थ अजिबात खायचे नाही, ठीक आहे. त्यानंतर त्यांचा जो दुपारचा आहार आहे तो योग्य वेळी झाला पाहिजे. त्याच्यामध्ये सलाडचा समावेश असला पाहिजे, ताक असलं पाहिजे, म्हणजे आहाराचं सेवन केल्यानंतर व्यवस्थित पचनही होईल. आणि परत दुपारी कमी संध्याकाळच्या वेळेला एखादं फळ त्यांनी घेतलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्या शरीराला फायबर जी आहे ती योग्य रीते मिळेल. आणि संध्याकाळचंही जेवण त्यांचं कमीत कमी 7-7:30 पर्यंत झालं पाहिजे आणि कमीत कमी आहार घेतला पाहिजे संध्याकाळचा त्यांनी, जेणेकरून त्यांचं रात्रीचं शुगर खूप वाढलाही नाही पाहिजे आणि न घेता राहिले आहार तर डेफिनेटली शुगर ड्रॉप होण्याचे चान्सेस असतात. तर आहार त्यांनी घेतला पाहिजे, परंतु तो एक प्रॉपर प्रमाणात घेतला पाहिजे, खूप अति पण नाही आणि खूप कमी पण नाही. ही प्रॉपर जीवनशैली जर त्यांनी फॉलो केलं तर त्यांना शुगर लेवल, डायबिटीज झालं असेल तर शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहतील आणि जर डायबिटीज नाही झालेलं तर डायबिटीज होऊ नये याच्यासाठी आपण ही काळजी घेतली पाहिजे.
द्या म्हणला.
त्याचप्रमाणे रात्री झोपणेही योग्य वेळेला खूप गरजेचं आहे. रात्री 10 ते 3 जी वेळ आहे त्या वेळेमध्ये जर आपण झोपलो तर आपले बॉडी मधले जे मेटाबॉलिझम म्हणजे पचनक्रिया आणि हार्मोन्स हे प्रॉपरली रेग्युलेट करतात. तेच जर आपण खूप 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 उशिरा झोपलो तर तेवढा काळ आपल्या शरीराला या कार्यासाठी कमी पडतो. काही लोक तर 12, 1, 2 या वेळेला झोपतात, त्याच्यामुळे त्यांच्या शरीरामधले हे मेटाबॉलिझम म्हणजे डायजेशनचं कार्य आणि हार्मोन्सचे कार्य हे प्रॉपरली होत नाही. त्यामुळे त्यांना डायजेशन रिलेटेड आजार, बरेचसे डायजेशन रिलेटेड आजार, त्यापैकी एक डायबिटीज पण आहे आणि हार्मोन्स रिलेटेड आजार उद्भवण्याची जी शक्यता आहे ती खूप जास्त वाढते.
त्यामुळे तुम्ही जेवढं व्यवस्थित जीवनशैली, चांगली लाईफस्टाईल फॉलो कराल तेवढं तुम्ही हेल्दी राहाल. तर तुम्हाला कळलं मेन डायबिटीज होण्याचं कारण काय आहे आणि डायबिटीज होण्याचे कारण गोड खाणं तर आहेच, अति गोड म्हणजे स्पेशली साखर, साखर पूर्ण बंद करा. जे नॉन डायबेटिक पण आहेत त्यांनी सुद्धा साखर बंद करा. जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला कधीच आयुष्यात डायबिटीज सारखा आजार होऊ नये तर तुम्ही आधी साखर बंद करा. तुम्ही सेंद्रिय गुळाचा वापर करू शकता तुमच्या जेवणामध्ये, तुम्ही घाण्याच्या तेलाचा वापर करा, तुम्ही सैंधव मिठाचा वापर करा. हे सगळे तुमच्या डायजेशनला खूप हेल्प करतील. डायजेशन तुमचं प्रॉपर झालं तर डायबिटीज सारखे आजार तुम्हाला होणार नाही. त्या व्यतिरिक्त बेकरीचे पदार्थ, मैद्याचे पदार्थ, बाहेरचे जे जंक फूड आहेत, पिझ्झा, बर्गर, जे खूप जास्त चीज घातलेले पदार्थ असतात, हे तळलेले पदार्थ, कारण एका तेलामध्ये बरेच वेळा तळलेले एकच तेल वारंवार वापरला जातो, त्यामुळे त्याच्यामध्ये जे खूप जास्त ऑक्सिडेशन रिलीज झालेलं असतं, त्याच्यामुळे बॉडीमध्ये फ्री रिलीज होतात आणि आपल्याला बरेचसे आजार शरीरात होऊ शकतात. त्यामुळे बाहेरचे तळलेले पदार्थ खाऊ नयेत. त्या व्यतिरिक्त कोल्ड ड्रिंक अजिबात पिऊ नये, कारण हे जे बॉडीला खूप इरिटेंट असतात, आपल्या अन्न नलिकेला आतून जखमा पण होतात आणि पॅन्क्रियास बाद होण्याचे म्हणजे इन्सुलिन सिक्रेट करणारे जे सेल्स असतात पॅन्क्रियासमध्ये ते डॅमेज होण्याचे चान्सेस वाढतात, त्यामुळे कोल्ड्रिंक्स पिऊ नये. ठीक आहे, आता आपण ह्या डायबिटीसच्या सेशनमध्ये काय काय पॉईंट कव्हर करणार आहोत ते बघूया. डायबिटीज होण्याचं कारण तर आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे. आता Type, डायबिटीसचे प्रकार कुठले कुठले आहेत, कुठले कुठले आपण ट्रीट करू शकतो, कुठले विदाउट ट्रीट न करता बरे होतात आणि काही जे असे डायबिटीज आहेत जे ट्रीट केल्यानंतर किंवा इव्हन इन्सुलिन चालू असेल तर त्यांची इन्सुलिन बंद होऊ शकते की नाही याबद्दलही आपण डिस्कस करणार आहोत. त्यानंतर ह्याची लक्षणं, डायबिटीज झाला आहे हे कसं ओळखावं, शुगर वाढल्यानंतर कसं ओळखावं, शुगर खूप कमी झालं असेल तर कसं समजून घ्यावं, हे सगळं आपण इथे बघणार आहोत. त्या व्यतिरिक्त डायबिटीज होऊ नये किंवा डायबिटीज झाल्यानंतर शुगर लेवल कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी आपण काय पथ्य आणि लाईफस्टाईल फॉलो केले पाहिजे तेही आपण इथे बघणार आहोत. आणि ह्याच्यापासून होणारे जे कॉम्प्लिकेशन्स आहेत ते आपल्या शरीराला कसे हानिकारक असू शकतात, हे Complication होऊ नये किंवा हे Complication झाले तर याचे Treatment कशी करावी याबद्दल आपण बोलणार आहोत. आणि शेवटचं म्हणजे याचं इलाज, Treatment कसं केलं पाहिजे, काय डोसेस आहेत आणि काय काळजी घेतली पाहिजे याबद्दलही आपण डिस्कस करणार आहोत. तर आजच्या सेशनला स्टार्ट करूया टाईप्स. ठीक आहे, तर इन्सुलिनचे टाइप्स असे आहेत. Type 1 Diabites म्हणजे इन्सुलिन डिपेंडेंट, ज्यांना इन्सुलिनची गरज पडते. ठीक आहे, Type 1 Diabites काही लोक सुरुवातीलाच Type 1 डायबिटीजचे असतात, जशी त्यांना शुगर स्टार्ट होते तेव्हा त्यांना Type 1 diabetes होतं, त्यामुळे त्यांना स्टार्टिंग पासून इन्सुलिन घ्यावी लागते. कारण ह्या पेशंट्समध्ये त्यांचे जे पॅन्क्रियाज मध्ये आयलेट नावाचे सेल्स असतात जे इन्सुलिन सिक्रेट करतात हे कम्प्लिटली डॅमेज झालेली असते, त्यांची कार्यक्षमता जी आहे ती पूर्ण संपलेली असते किंवा त्यांच्या बॉडीमध्ये अजिबात इन्सुलिन तयार होत नाही, त्यामुळे ह्यांना बाहेरून इन्सुलिन घ्यावी. Type 2 diabetes. Type 2 diabetes मध्ये इन्सुलिन तयार तर होते, परंतु त्यांचे जे मसल्स आहेत ते इतके वीक झालेले असतात की ह्या इन्सुलिनला, ऍक्च्युअली इन्सुलिनचं कार्य काय ते आधी समजून, आपण जे काही खातो ते सगळं शुगर ग्लुकोज मध्ये कन्वर्ट होतं. तुम्ही काही खा, तुम्ही जरी गोड खाल्ल्यावरच ते ग्लुकोज मध्ये कन्वर्ट होतं असं नाहीये. तुम्ही आंबट खाला, तुम्ही तुरट खा, कडू खा किंवा तिखट खा, सगळेच पदार्थ जे काही तुम्ही, आता आपण जेवण करतो तर संमिश्र रसाचे जेवण असतात. सहा रस असतात, गोड, आंबट, खारट, तिखट, कडू आणि तुरट. तर हे सगळ्याच रसांचा आपल्या जेवणात समावेश असतो आणि आपण जे काही जेवतो ते सगळं ग्लुकोज मध्ये कन्वर्ट होतं. तर हे जे ग्लुकोज आहे हे ऍक्च्युअली काय काम करतं शरीरामध्ये, तर हे आपल्या बॉडीला एनर्जी देतं. ह्याच एनर्जीने आपण चालतो, फिरतो, सर्व कार्य करतो. ठीक आहे. तर हे जेव्हा एनर्जी कधी देऊ शकतो, जेव्हा हे आपण जेवलेलं अन्न जे ग्लुकोज मध्ये कन्वर्ट झाले ते ग्लुकोज जर आपल्या बॉडीच्या एव्हरी सेल्स पर्यंत पोहोचलं तरच आपल्या शरीराला त्या ग्लुकोजची जी गरज आहे ती भागते आणि आपण कार्य करू शकतो, तरच आपल्या शरीराला ती एनर्जी मिळते. पण जर हे ग्लुकोज प्रत्येक सेल पर्यंत नाही पोहोचलं तर आपल्याला वीकनेस येतो, सारखी भूक पण लागते आणि आपल्याला थकवा येतो, कितीही खाल्ल्यानंतर आपलं वजन कमी होत जातं. तर अशा कंडिशन मध्ये काय गरज असते, इन्सुलिन जे आहे ते काय करतं, हे जे ग्लुकोज आहे ते या ग्लुकोजला आपल्या प्रत्येक सेल पर्यंत, बॉडीच्या सेल पर्यंत घेऊन जातं, म्हणजे आपल्याला एनर्जी राहते. तर इन्सुलिन जेव्हा बॉडीमध्ये सिक्रेट होत नाही त्यामुळे आपल्याला बाहेरून इन्सुलिन द्यावे लागते त्या पेशंटला. आणि ज्यांना इन्सुलिन तर तयार होते, Type 2 diabetes मध्ये काय होतं, इन्सुलिन तयार तर होतं पण मसल्स आणि सेल्स हे एवढे तुटलेले असतात की ते ऍब्झॉर्ब करू शकत नाही या ग्लुकोजयुक्त इन्सुलिनला बॉडीमध्ये. तर त्यासाठी त्यांना Type 2 diabetes म्हणतात. याच्यामध्ये फक्त गोळ्यांनी काय होतं की ग्लुकोज जे आहे ते इन्सुलिनच्या साहाय्याने बॉडी सेल्समध्ये ऍब्झॉर्ब व्हायला मदत करते, त्यामुळे त्यांना ओरल हायपोग्लायसेमिक एजंट्स असं ॲलोपॅथिक मेडिसिन्स मध्ये म्हणतात. पण आपण आयुर्वेदिक मेडिसिन्स मध्ये काय म्हणतो आणि कसं देतो हे आपण पुढे बघूया. त्यानंतर आहे जुवेनाईल डायबिटीज. जुवेनाईल डायबिटीज म्हणजे जे लहान मुलांमध्ये होणारा डायबिटीज आहे. लहान मुलांमध्ये होणारा जो डायबिटीज आहे तो नेहमीच Type 1 diabetes असतो. या कंडिशन्समध्ये कधीही पेशंटला इन्सुलिन हे बंद होऊ शकत नाही.
कधीच बंद होऊ शकत नाही. कारण लहान मुलांमध्ये जेव्हा डायबेटीज होतो त्यावेळेला त्यांची इन्सुलिन निर्माण करणारे सेल्स हे कम्प्लिटली डॅमेज झालेले असतात. त्या पेशंटचं फक्त आपण इन्सुलिनचा जो डोस आहे कमी करू शकतो. तुम्ही जर कधी बघितले असतील लहान मुलं ज्यांना डायबिटीज असतं त्यांचं शुगर इतके अनकंट्रोल्ड असतात की त्यांना दिवसातून कमीत कमी 3 ते 4 वेळा इन्सुलिन घ्यावे लागते. ते 3 ते 4 वेळा एका एका व्यक्तीला प्रिक घ्यावी लागते. म्हणजे विचार करा, आपल्याला कधी चुकून एखादं कुठे जखम झाली आणि आपल्याला टीटीचं इंजेक्शन घ्यायला जायचं असेल तर आपल्याला किती टेन्शन येतं, हो की नाही? त्याच्या एखाद्या मुलाला दिवसातून 3 ते 4 वेळा जर इन्सुलिनचं इंजेक्शन घेतोय तर त्या व्यक्तीची मानसिक स्थिती काय होत असेल हे विचार करा. त्यामुळे आपण काय करू शकतो की फक्त आपले जे आयुर्वेदिक मेडिसिन्स आहेत त्यांचा जो इन्सुलिनचा डोस आहे तो कमी करत करत त्यांची इन्सुलिनची फ्रिक्वेन्सी पण आपण कमी करू शकतो. म्हणजे जिथे त्यांना 3 ते 4 वेळा इन्सुलिन घ्यावी लागते तिथे आपण कमी करत करत त्यांना 2दा किंवा दिवसातून फक्त 1 वेळा इन्सुलिन घ्यायची वेळ येईल अशी आपण त्यांना मदत करू शकतो आपल्या आयुर्वेदिक मेडिसिन्स. त्यानंतर चौथा जो टाईप आहे तो आहे जेस्टेशनल डायबिटीज. जेस्टेशनल डायबिटीज म्हणजे गर्भ अवस्थेत महिलांना होणारी डायबिटीज. मॅक्सिमम वेळा गर्भावस्थेत महिलांना जी डायबिटीज होते ती डायबिटीज आपोआप डिलेव्हरी नंतर क्लिअर होते. 90% महिलांना ती डायबिटीज क्लिअर होऊन जाते. बाळ जसं जन्माला येतं त्यांचं शुगर लेवल कंट्रोलमध्ये येतात आणि त्यांना काहीही गोळ्यांची आवश्यकता पडत नाही. फक्त रेअर 10% ज्या महिला आहेत ज्यांना गर्भावस्थेत डायबिटीज झालेला आहे त्यांना फक्त काही दिवस औषधं घ्यावी लागतात, पण ह्यांचं शुगर लेवल सुद्धा आपण जसं मी सांगितलं कंट्रोल करू शकतो. इव्हन डिलिव्हरी झाल्यानंतर बाळ 1-2 वर्षाचं होईपर्यंत आपण फक्त आपल्या आयुर्वेदिक मेडिसिन्सनी त्यांचा शुगर लेवल कंट्रोल करू शकतो आणि काही दिवसांनी त्यांचा शुगर लेवल कम्प्लिटली नॉर्मल येऊन त्यांचं डायबिटीज नीलही होऊ शकतो. त्यांचं शुगर कंट्रोल राहून त्यांना पुढे जाऊन काही मेडिसिन्स घ्यायची गरज पडणार नाही, अशा आपण आपल्या आयुर्वेदिक औषधांनी करू शकतो. तर इथे मी नेहमीच आयुर्वेदिक औषधं आयुर्वेदिक औषधं असं म्हणतेय, कारण आपले जे सनेजचे औषध आहेत हे प्युअर आयुर्वेदिक औषध आहेत. ह्याचे जे कंटेंट्स आहेत ते सगळे ऑर्गॅनिक आहेत आणि ह्याचा जो कार्य आहे ते शरीरामध्ये इतके उत्तम प्रकारे होतं की ते आपल्या सगळ्या ऑर्गन्सला सुद्धा प्रोटेक्ट करतं. कारण डायबिटीजमुळे काय होतं, शरीरात एकही असा अवयव नाहीये जो तो डॅमेज करत नाही डायबिटीज. तर आपलं जो आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे आपल्या सनेजचा, ते आपल्या शरीरालाही प्रोटेक्ट करतं आणि शुगर लेवललाही कंट्रोल करतं, कारण ते ऑर्गॅनिक जेन्युन आयुर्वेदिक प्रोडक्ट्स आहेत. आता आपण याची लक्षणं बघूयात की डायबिटीज मध्ये नक्की काय काय होतं. काय काय होतं डायबिटीज मध्ये, म्हणजे कसं ओळखावं. आता एखाद्याला डायबिटीज आहे, शुगर आहे ऑलरेडी, तर त्यांना ते स्वतः सांगतात तुम्हाला की आम्हाला शुगर आहे, इतक्या इतक्या वर्षापासून आम्हाला शुगर आहे, आता ह्या ह्या आम्हाला गोळ्या चालू आहेत. पण एखादी अशी पण व्यक्ती असते ज्याला माहीतच नाही आपल्याला शुगर आहे, मग ते कुठली लक्षणं घेऊन येतात तुमच्याकडे? एखादी व्यक्ती जर सांगत असेल की मला वारंवार तहान लागते, पाणी पिऊन सुद्धा माझ्या तोंडाला घशाला नेहमी कोरड पडते, मला वारंवार लघवीला होतीये, लघवीला जळजळ होणे किंवा वारंवार लघवीचं इन्फेक्शन होणे, लघवीच्या जागेला खाज येणे, लघवीच्या जागेला जखमा होणे, हे सगळी लक्षणं आहेत. त्यानंतर खूप जास्त भूक लागणे, जेवल्यानंतर सुद्धा सतत भूक लागत राहणे आणि जेवून सुद्धा वजन कमी कमी होत जाणे, नजर कमजोर होणे किंवा खूप जास्त वजन कमी होणे, हे सगळे डायबिटीसची लक्षणं आहेत. या व्यतिरिक्त काही जणांना फक्त स्किन इन्फेक्शन होतं, खूप जास्त स्किनला खाज येते किंवा वारंवार फंगल इन्फेक्शन होतं आणि तो इन्फेक्शन अजिबात कमी होत नाही. म्हणजे बरेचसे Treatment घेतल्यानंतर, बऱ्याच वर्षानुवर्ष Treatment घेतल्यानंतर सुद्धा तो रिकव्हर होत नाही. अशा कंडिशन्स मध्ये सुद्धा त्यांचे तुम्ही जर शुगर लेवल चेक करून बघितले तर तुम्हाला लक्षात येईल की तो व्यक्ती डायबेटिक आहे की नाही. तर ही सगळी डायबिटीसची लक्षणं आहेत. आता आपण बघूया डायबिटीजला आयुर्वेदामध्ये काय म्हणतात. आयुर्वेदामध्ये ह्याला मधुमेह म्हणतात. ॲक्च्युली डायबिटीज मधुमेह हा एक प्रमेहाचा प्रकार आहे. प्रमेह आयुर्वेदामध्ये डायबिटीज खूप मोठ्या प्रमाणात सांगितलं गेलेलं आहे. आयुर्वेदामध्ये तसं बघितलं तर शुगरची व्याधी ह्याला प्रमेह असं म्हटलं जातं. प्रमेहाचे 20 प्रकार आहेत. प्रकार आहेत वातज, पित्तज आणि कफज. या तीन जे मुख्य प्रकार आहेत त्याचेच सब डिव्हिजन्स आहेत जे 20 प्रकाराचे आहेत. पण वात पित्तज जे डायबेटिक शुगर लेवल्स आहेत, प्रमेह आहे, ते क्वचितच एखाद्याला होतं आणि ते ट्रीटेबल आहेत इझिली. म्हणजे जे प्री डायबेटिक कंडिशन्स असतात त्यांना आपण 100% रिकव्हर करू शकतो. पण कफज जे प्रमेह आहे, कफज प्रमेह यालाच आपण मधुमेह असं म्हणतो. तर मधुमेहाची कंडिशन आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं, ते नॉन ट्रीटेबल किंवा नॉन रिव्हर्सेबल कंडिशन आहे. नॉन ट्रीटेबल असं नाही म्हणता येणार, Treatment ने आपण त्यांना शुगर लेवल्स कंट्रोलमध्ये ठेवू शकतो आपण त्यांचं, पण नॉन रिव्हर्सेबल आहे. म्हणजे एकदा मधुमेह किंवा डायबिटीज झाला, जे ॲक्च्युली याला डायबिटीज म्हणण्यापेक्षा डायबिटीज मेलायटिस असं म्हटलं जातं. मधुमेहाला डायबिटीज मेलायटिस असं म्हटलं जातं. तर डायबिटीज मेलायटिस हे असा एक प्रकार आहे जिथे शुगर लेवल्स कंट्रोलमध्ये राहू शकतात, पण तुम्ही डायबिटीज मुक्त झालात असं नाही म्हणू शकत आपण. कारण तुमचं जर शुगर लेवल कंट्रोलमध्ये आहे मेडिसिन्सनी किंवा विदाऊट मेडिसिन्स, तरी सुद्धा तुम्ही गोड खाणं बंदच ठेवलं पाहिजे. पथ्यकर आहार विहार हे पाळलेच पाहिजे, जेणेकरून तुमचे शुगर लेवल्स पण कंट्रोलमध्ये राहतील आणि पुढे जाऊन तुम्हाला कुठलेही Complication होणार नाही. आता आपण बोलूयात Complications बद्दल. तुम्ही मगापासून तुम्ही माझ्या तोंडून शब्द ऐकत असाल की Complications Complications हे मी बोलतीये. जेव्हा आपण बाकीचे आजार डिस्कस करतो तेव्हा कधीही आपण Complications बद्दल बोलत नाही जास्त.
हो की नाही? जसं आपण संधिवाताबद्दल बोललो तर मी कधीही कॉम्प्लिकेशन बद्दल बोलत नाही, पण डायबिटीज एक असा आजार आहे ज्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. कारण डायबिटीज सर्वात बेकार आजार आहे, हे लक्षात घ्या. सर्वात सर्वात बेकार आजार हा डायबिटीज आहे. कारण शरीरात डायबिटीज ऍक्च्युअली आजार आहे स्वादुपिंडाचा, पॅन्क्रियास. पॅन्क्रियासमध्ये इन्सुलिन सिक्रेट करणारे जे सेल्स आहेत ते जर व्यवस्थित इन्सुलिन सिक्रेट करत नसतील तर डायबिटीज होतो, ठीक आहे. किंवा इन्सुलिन प्रॉपर, ग्लुकोज प्रॉपरली बॉडीमध्ये ॲब्झॉर्ब होत नसेल तर डायबिटीज होतो. तर मग ते फक्त शुगर लेवल हाय केलं पाहिजे तर असं नाही. तर शुगर लेवल हाय असल्यामुळे, कारण शुगर लेवल आपण काय म्हणतो, blood sugar level, blood sugar level, blood sugar level म्हणजे आपण रक्तातच शुगरची पातळी बघतो आणि रक्त कसं पूर्ण शरीरात ते प्रवाह होत असतं, त्यामुळे शरीरातला एकही अवयव ते डॅमेज करायचं सोडत नाही. जर शुगर लेवल कंट्रोलमध्ये नसतील किंवा डायबिटीज होऊन जर लाईफस्टाईल व्यवस्थित मेंटेन करत नसेल, बऱ्याच लोकांना शुगर लेवल्स कंट्रोलमध्ये असतात तरी सुद्धा त्यांची लाईफस्टाईल व्यवस्थित नसते, त्यामुळे त्यांना 10 वर्षानंतर, 12 वर्षानंतर किंवा 15 वर्षानंतर हे कॉम्प्लिकेशन येऊ शकतात. जर तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला असं वाटतं की बाबा माझे शुगर लेवल नॉर्मल आहेत त्यामुळे मी गोड खाऊ शकतो, मी कधीही उठू शकतो, काहीही खाऊ शकतो, बाहेरचंही खाऊ शकतो, कधीही झोपू शकतो, व्यायाम नाही केले तरी चालेल, कारण माझे नेहमी शुगर लेवल कंट्रोलमध्ये असतात. जर तुम्ही या गैरसमजात असाल तर आधी समजून घ्या, आता जरी तुम्हाला त्रास होत नसेल तरी सुद्धा 10 ते 12 वर्षानंतर तुम्हाला डेफिनेटली कॉम्प्लिकेशन फेस करावे लागतील, कारण तुम्ही स्वतःकडे दुर्लक्ष करत आहात, तुमच्या स्वतःच्या अवयवांची काळजी तुम्ही घेत नाही. तर आता आपण बघूया कॉम्प्लिकेशन, काय काय कॉम्प्लिकेशन होऊ शकतात. तुम्ही बघितले तिथे समोर तुम्हाला जे चित्र दिसतंय त्याच्यामध्ये सर्व अवयव आहेत तुमच्या शरीरातले महत्वाचे अवयव. शरीरातला एकही महत्वाचा अवयव इथे सुटलेला नाही. हृदय जो सर्वात महत्वाचा अवयव आहे, तुमच्या रक्तवाहिन्या, डोळे खूप गरजेचे आहेत. दृष्टीहीन झालो तर चालेल का आपल्याला? नाही ना. म्हणजे डोळे खूप महत्वाचे आहेत, आपले पाय खूप खूप महत्वाचे आहेत, आपले नसा, जर आपली संवेदना गेली पायाची तर काय होणार आपल्याला? विचार करा, आपल्याला समजतच नाहीयेत आपले पाय आहेत की कोणाचे पाय आहेत, आपण कशावर चालतोय. हा, आपली किडनी सर्वात महत्वाचा अवयव, आपला ब्रेन, मेंदू सर्वात महत्वाचे अवयव, जर हे डॅमेज झाले तर आपलं काय होणार? आपल्याला जर या सर्व आपल्या शरीराच्या अवयवांची काळजी घ्यायची असेल तर आपल्याला शुगर लेवल नेहमीच कंट्रोलमध्ये ठेवावे लागतील व पथ्यकर आहार विहारही पाळावे लागतील. म्हणजे आपली लाईफस्टाईल ही हेल्दी मेंटेन केली पाहिजे. आता हार्टचं जर बघितलं तर डायबेटिक पेशंटमध्ये नेहमी बघा, जर काळजी घेतली नाही तर हार्ट अटॅक होण्याचे चान्सेस वाढतात. रक्तवाहिन्या म्हणजे व्हेरिकोज वेन्स किंवा डीप वेनस थ्रोम्बोसिस होण्याची शक्यता वाढते. डीप वेनस थ्रोम्बोसिस मध्ये काय होतं की रक्तवाहिन्या अशुद्ध रक्ताला हृदयाकडे व्यवस्थित घेऊन जात नाही, त्यामुळे त्यांना पायाला जखमा होतात आणि त्या जखमा भरत नाहीत, कारण आपल्या रक्तवाहिन्या खराब झालेल्या असतात. बरेच जणांना तुम्ही ऐकले असेल की डायबिटीसच्या पेशंटमध्ये जखम लवकर भरत नाही, कारण त्यांचे रक्तवाहिन्या डॅमेज झालेल्या असतात.
तसेच नेत्राचे जर आजार बघितले तर डायबेटिक रेटिनोपॅथी, ज्यामध्ये कम्प्लिटली नेत्रहीन होण्याची शक्यता असते, जरी सर्जरी झाली तरी पुन्हा दृष्टी येण्याची चान्सेस अजिबात नसतात. त्यात डायबेटिक कॅट्रॅक्ट, तसं बघितलं कॅट्रॅक्ट मोतीबिंदू हे खूप कॉमन आहे. 55 ते 60 वर्षानंतर सर्वांनाच ऍक्च्युली मोतीबिंदू होतात आणि ऑपरेशनही करून ते रिकव्हर होतात. पण डायबेटीसच्या पेशंटमध्ये हे चान्सेस खूप कमी असतात. डायबिटीसच्या पेशंटमध्ये जर तरुण वयातला डायबेटिक पेशंट असेल तर खूप कमी वयातच त्यांना मोतीबिंदू होण्याचे चान्सेस असतात. मोतीबिंदूचे ऑपरेशन सुद्धा सक्सेसचे चान्सेस खूप कमी असतात. तेच तुम्ही जर नॉन डायबेटिक पेशंटमध्ये बघितलात तर कॅट्रॅक्टचे मोतीबिंदूच्या ऑपरेशनचे 100% चान्सेस आहेत सक्सेसफुलचे, पण डायबेटिक पेशंटमध्ये चान्सेस खूप कमी आहेत रिकव्हरीचे. त्यात डायबेटिक ग्लायकोमा, डायबेटिक ग्लायकोमा म्हणजे अक्षरशः नेत्रहीन, अजिबात दिसत नाही अशी कंडिशन होते. तर ह्या कंडिशनमध्ये ऑपरेशनने सुद्धा परत त्यांना दिसणं शक्य नाही, ऑपरेशन होऊ शकत नाही. तर आपल्यावर ही वेळ येऊ नये ह्यासाठी सर्वांनीच काळजी घेतली पाहिजे. त्या डायबेटिक फूट, डायबेटिक फूट मगचे तर केसेस तुम्ही खूप बघितले असतील, बघितले नसतील तर बघा युट्यूबलाही जाऊन की डायबेटिक फूट काय असतं. डायबेटिक फूट म्हणजे पायाला जखमा होणे आणि ती जखम अजिबात भरत नाही. बऱ्याच डायबेटिक पेशंटचे जर तुम्ही बघितले असतील त्यांचा आधी पायाचा अंगठा कापला जातो, पायाची बाकीची चार बोटं कापली जातात, पायाचा हळूहळू हळू पाय कापला जातो, कारण गँग्रीन होतं पायाला, त्याच्यानंतर पायाला नेक्रोसिस होतं, पाय इतका सडला जातो की तिथे अजिबात रक्त पुरवठा व्यवस्थित होत नाही, पूर्ण सडून गेलेला असतो, अक्षरशः पायाचा वास हा येत असतो, इतकी घाण जखम झालेली असते. तर त्या कंडिशनमध्ये पायाला जर कापला नाही तर त्यांच्या पूर्ण शरीरात ते अशुद्ध रक्त वाहत जाणार आणि ते अशुद्ध रक्तामुळे त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो, त्यामुळे त्यांचा पाय कापावा लागतो. किडनीचे पेशंटचा जर बघितले असेल डायबिटीजमुळे किडनी डॅमेज होते, Creatinine level, normal creatinine level जो आहे तो असतो 1.4, 0.7 to 1.4, 1.4 पेक्षा जर जास्त क्रिएटिनिन लेवल असेल तर किडनीला धोका आहे. तर डायबिटीज पेशंटमध्ये बरेचसे पेशंट तुम्ही बघितले असेल की त्यांची किडनी डॅमेज झालेली असतात, त्यांना पायाला सूज येत असते, लघवी बंद झालेली असते, चेहऱ्याला सूज येत असते. तर अशा कंडिशनमध्ये मग त्यांना डायलिसिस सुरू करावं लागतं. त्यांचे जे किडन्याचं कार्य आहे ते एक डायलिसिसचं मशीन करत असतं. तर त्यांची पूर्ण जी किडनी आहे ते स्वतः कार्य करतच नसतं, पूर्ण कार्य एक मशीन करत असते, म्हणून आठवड्यातून 2 ते 3 वेळा त्यांना डायलिसिस करावं लागतं. त्याच्या व्यतिरिक्त diabetic neuropathy, direct diabetic neuropathy तर खूप खूप कॉमन आहे. प्रत्येक डायबेटिक पेशंटला, ऑलमोस्ट 90% डायबेटिक पेशंटला हे फेस करावंच लागतं. ऍटलिस्ट 10 ते 15 वर्षांना काय होईना हे डेफिनेटली फेस करावं लागतं. पायाला मुंग्या येतात सुरुवातीला, तर हळूहळू पाय बधीर पडायला लागतो, नंतर पाय त्यांना जाणवतही नाही आपण पाय जमिनीवर ठेवतोय की स्पंजवर चालतोय, काही समजत नाही.
पायाला अजिबात संवेदना नसते, काहींना तर पाय अजिबात जमिनीला टेकू देत नाही, ते सतत सॉक्स घालून फिरत असतात. मग अशामध्येच त्यांना समजत नाही जखम झालेलं, त्यांना जमीनच जाणवत नाही, तर चालताना जखम झालेलं सुद्धा त्यांना कळणार कसं? आणि जिथे जखम झालेलं कळत नाही, दुखायचं समजत नाही, तिथे ती जखम बरी कशी होणार? त्यामुळे डायबेटीस पेशंटमध्ये ही कंडिशन येऊ नये याच्यासाठी शुगर लेवल्स आणि लाईफस्टाईल मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त मेंदूचे आजार म्हणजे स्ट्रोक येणे, पॅरालायसिस होणे हे चान्सेस पण खूप जास्त वाढतात डायबेटिक पेशंटमध्ये. त्यामुळे जर आपल्या अवयवांना जर आपल्याला सांभाळून ठेवायचं असेल तर शुगर लेवल कंट्रोलमध्ये ठेवा आणि लाईफस्टाईल हेल्दी मेंटेन करा. आता आपण बघूयात डायबिटीजमध्ये Treatment आपण काय दिले पाहिजे. तर सुरुवात आपण अकाय सोनाने करूयात, कारण अकाय सोना हे एक अँटीऑक्सिडंट आहे. ही शुगर लेवलला कंट्रोलमध्येच ठेवत नाही तर आपल्या बॉडीमधले जे टॉक्झिन्स आहेत टॉक्झिन्सला बाहेर काढतं. टॉक्झिन्सला बाहेर काढून आपल्या शुगर लेवल, आपल्या बॉडीमध्ये इन्सुलिनची मात्रा जी आहे ती जास्त वाढते, इन्सुलिन व्यवस्थित सिक्रेट होते आणि बॉडीमध्ये ग्लुकोज प्रॉपरली ॲब्झॉर्ब व्हायला मदत करते अकाय सोना. त्यामुळे अकाय सोना 15 ते 25 ml तुम्ही उपाशी पोटी सकाळी 1 कप पाण्यामध्ये देऊ शकता. आता आपण बघूया डायबोसुधा. डायबोसुधा हे टॅबलेट आणि लिक्विड या दोन्ही फॉर्म मध्ये येतं. लिक्विड हे जेवणाच्या 15 मिनिटं अगोदर म्हणजे सकाळी नाश्त्याच्या 15 मिनिटं अगोदर आणि रात्रीच्या जेवणाच्या 15 मिनिटं अगोदर घेतले पाहिजे. डायबोसुधा लिक्विड मध्ये पाणी अजिबात मिक्स करायचं नाही. डायबोसुधा लिक्विड डायरेक्ट इंटेक केलं पाहिजे. शुगर लेवल्स तुमचे किती आहे त्याच्यावर डिपेंड करतं. जर शुगर लेवल 150 ते 250 पर्यंत असेल तर 15 ml डायबोसुधा लिक्विड द्यायचं. 250 पेक्षा जास्त असेल तर 25 ml पर्यंत तुम्ही डायबोसुधा लिक्विड देऊ शकता 2 वेळा. डायबोसुधा टॅबलेट 2 ते 3 वेळा शुगर लेवल्सवर डिपेंड करतं. 2 ते 3 वेळा. तुम्हाला जर कन्फ्युजन असेल तर डॉक्टरांचा सल्ला तुम्ही घेऊ शकता डोसेसाठी, पण 2 ते 3 वेळा डायबोसुधा टॅबलेट जेवल्यानंतर द्यायचे आहे, हे लक्षात घ्या. डायबोसुधा लिक्विड 15 मिनिटं जेवणाच्या अगोदर, डायबोसुधा टॅबलेट जेवल्यानंतर. त्या व्यतिरिक्त जर शुगर लेवल खूपच जास्त असतील, अजिबात कंट्रोलमध्ये येत नाहीये त्यांच्या ॲलोपॅथिक मेडिसिन्सने पण व डायबोसुधा टॅबलेट आणि लिक्विडने सुद्धा त्यांचे शुगर लेवल्स कंट्रोलमध्ये येत नसतील तर या पेशंटला तुम्ही त्याच्या व्यतिरिक्त नीम प्लस देऊ शकता. नीम प्लस टॅबलेट हे फक्त सकाळी किंवा दुपारी द्यायचं, रात्रीचं द्यायचं नाही. कारण रात्रीचं जर तुम्ही नीम प्लस दिलं आणि शुगर लेवल सडनली ड्रॉप झाली तर पेशंट कोमामध्ये जाऊ शकतो. आपल्याला रिस्क घ्यायचं नाहीये, त्यामुळे नीम प्लस कधीही रात्री द्यायचं नाही. तुम्ही सकाळी किंवा दुपारी देऊ शकता. नीम प्लस एक टॅबलेट डेली, एक टॅबलेट दिवस देणे, 15 दिवस बंद ठेवणे किंवा दिवसाआड देणे असं करू नये. डेली नीम प्लस एक टॅबलेट देऊ शकता तुम्ही जर शुगर लेवल 200च्या वरती असेल तर. त्या व्यतिरिक्त पेशंटला पायाला मुंग्या येणे, हाताला मुंग्या येणे, डोक्यात चक्कर येणे अशी लक्षणेही असतात शुगर लेवल जेव्हा शुगर लेवल हाय असते तर डायबो सुद्धा टॅबलेट लिक्विड आणि नीम प्लस सोबत तुम्ही स्पिरुलिना कॅप्सूल सुद्धा एक कॅप्सूल दिवसातून 2 वेळा जेवल्यानंतर देऊ शकता.
त्या व्यतिरिक्त तुम्ही वातगजांकुश रस, कारण पायांना मुंग्या येणे, पाय बधीर पडणे हे खूप कॉमन लक्षणं असतात डायबिटीसच्या पेशंटमध्ये. तळपायाला आग होणे, या कंडिशन्समध्ये तुम्ही त्यांना वातगजांकुश रस एक टॅबलेट दिवसातून 2 वेळा जेवल्यानंतर देऊ शकता. ओमेगा 369, चक्कर येणे, पायाला मुंग्या येणे, तळपायांची आग होणे, पाय बधीर पडणे अशा कंडिशन्समध्ये तुम्ही ओमेगा 369 एक कॅप्सूल दिवसातून 2 वेळा जेवल्यानंतर देऊ शकता. या व्यतिरिक्त जसं मी सांगितलं, आपले शुगर लेवल जर नेहमी कंट्रोलमध्ये ठेवायचे असतील, आपल्याला जर लाईफमध्ये कुठलेही कॉम्प्लिकेशन्स वाढवायचे नसतील तर हेल्दी लाईफस्टाईल मेंटेन करायचं आणि हेल्दी लाईफस्टाईल मेंटेन करण्यासाठी योग्य आहार आणि विहार म्हणजे व्यायाम हे खूप गरजेचे आहे. लाईफस्टाईल हेल्दी मेंटेन करा आणि हेल्दी राहा. डायबिटीज पासून लांब राहा, हेल्दी खा, हेल्दी राहा. Thank you very much.